नमस्कार. सायली घरातून बाहेर पडलेली असते तर तिला बाहेर फकीर दिसतो. तो फकीर बघताच सायली फकीराकडे जाते आणि म्हणते, बाबा मला ना आयुष्यात नातं सांभाळणं सुद्धा आता शक्य झालेलं नाही आहे. ते ऐकताच फकीर सायलीकडे बघतो आणि तिच्या गळ्यात मंगळसूत्र असतं. ते बघून फकीर म्हणतो, मुली तुझ्या गळ्यात हे जे मंगळसूत्र आहे ना ते नुसते काळे मणी नाही आहेत, तर ते जन्मोजन्मीचं बंधन आहे आणि तू काही काळजी करू नको, तुम्ही दोघं एकत्र येणार. सायली ते ऐकून खुश होते. सायलीला एक आधार मिळालेला असतो. तर इकडे अर्जुन, प्रताप, घरातील सगळीच मोठमोठी मंडळी इकडे बसलेली असतात. अर्जुनला प्रताप म्हणतो, हे अर्जुन एक गोष्ट लक्षात घे, सायली आता तुझ्या आयुष्यात नाही आहे आणि हे तू जेवढा लवकर स्वीकारशील ना तेवढं तुझ्यासाठी चांगलं असेल आणि आपल्या घरासाठी सुद्धा चांगलं असेल. त्यावर अर्जुन सगळं ऐकत असतो. तिथे तन्वी सुद्धा असते. अर्जुन म्हणतो, हे डॅडा आणि मॉम एक गोष्ट लक्षात घ्या, ही तुमची जी लाडकी तन्वी आहे ना तिने मोबाईलमधील फोटो जसे डिलीट करतात तसं सगळं काही डिलीट केलं असेल, पण मनातील जे काही आठवणी आहेत त्या काही केल्या डिलीट होत नाहीत. आता कसं सांगू समजावून मी तुम्हाला? अर्जुन घरातल्या सगळ्यांना समजावून सांगत असतो, पण सगळेच अर्जुनच्या समजावण्याचा अर्थ समजून घेत नसतात. तर इकडे फकीर पुन्हा साहिलला सांगत असतो, एक लक्षात घे मुली, हे तुमचं जन्मोजन्मीचं बंधन आहे आणि तुम्ही लवकरच एकत्र याल यात काही शंका नाही. फकीर असं बोलताच सायली खूपच खुश झालेली असते. सायलीला आता कळून चुकलेलं असतं की अर्जुन सर आणि मी एकत्र येणार म्हणजे येणार. आता सायली अर्जुन कसे एकत्र येतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.